Advance आणि JEE Main अशा दोन एक्झाम आहेत, यांच्यामध्ये काय फरक आहे?
आता JEE Main ही एक्झाम ही ऑल इंडिया NTAच्या माध्यमातून घेतली जाते. जवळपास 14 ते 15 लाख विद्यार्थी JEE Main exam देत असतात आणि ह्या एक्झामच्या माध्यमातून विद्यार्थ्यातले सुरुवातीचे जे 2.5 लाख विद्यार्थी आहेत, हे JEE Advanced एक्झामसाठी क्वालिफाय केले जातात आणि JEE ॲडव्हान्सच्या माध्यमातून विद्यार्थी IITला ॲडमिशन्स घेत असतात. दुसरं म्हणजे JEE मेनचे दोन अटेम्प्ट होत असतात. पहिला अटेम्प्ट हा तुमचा जानेवारीमध्ये होत असतो आणि दुसरा अटेम्प्ट हा तुमचा एप्रिलमध्ये होत असतो. आणि जो काय रिझल्ट आहे तुमचा, हा बेस्ट ऑफ टू येत असतो आणि बेस्ट ऑफ टूमधला जो तुमचा हायेस्ट स्कोर आहे तो कन्सिडर करून तुम्हाला कॅटेगरी वाईज रँक दिला जातो आणि त्या रँकवरच तुमची ॲडमिशन प्रोसेस होत असते. त्यामध्ये JEE मेनच्या माध्यमातून तुम्ही NITs, IIIT, GFTI तसेच जे स्टेट कॉलेजेस आहेत त्या कॉलेजेसमध्ये सुद्धा ॲडमिशन्स घेऊ शकता. विशेषतः स्टेट कॉलेजमध्ये COEP आहे. COEPला 20% कोटा हा JEE मेनच्या माध्यमातून भरला जातो आणि बाकीच्या कॉलेजला हे 15% कोटा असतो. गव्हर्नमेंटचे जे कॉलेजेस आहेत ते सर्व CETवर ॲडमिशन्स होत असतं.
सर, बऱ्याच मुलांना IIT किंवा NITच्या एंट्रन्स एक्झाम पण द्यायच्या असतात, त्याविषयी थोडी माहिती सांगाल?
आता IITमध्ये ॲडमिशन जसं मी सांगितलं तेच आहे की JEE Main qualify केल्यानंतर तुम्हाला JEE Advanced द्यावे लागते आणि JEE ॲडव्हान्सच्या रँक बेसवरच तुमचं IITचं ॲडमिशन्स होत असतं.
अच्छा.